सन 2018मध्ये जलयुक्त शिवार मध्ये कामामध्ये कमी काम केले म्हणून घोटाळा निर्माण झाला. या संबंधाने कृषी अधिकारी यांच्या फिर्यादवरून 2018मध्ये कृषी विभागाचे काही अधिकारी आणि कर्मचारी यांच्या विरोधात, कर्मचारी आणि ठेकेदार यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये जे काही आरोपी अटक झाले होते, काही राहिले होते, त्या संबंधाने जे काही आरोपी अटक बाकी राहिले होते ते रात्री काल आमच्या कोमिंग ऑपरेशनमध्ये कृषी विभागाचे सहाय्यक कृषी अधिकारी, कृषी प्रवेशक असे 3 लोकांना काल अटक करण्यात आलेली आहे आणि सदरचा गुन्हा EOWकडे असल्यामुळं अटक करून ते EOWकडे तपासकामी त्यांच्याकडे देण्यात आले.
जलयुक्त शिवाराचा खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून राज्य सरकारने लोक आयुक्ताच्या आदेशानुसार SIT पण नेमलेली आहे. त्यामध्ये परळी मतदारसंघ बीड जिल्ह्याअंतर्गत मी स्वतः तक्रार केली आणि त्या तक्रारीची शहानिशा करण्यासाठी शासनाने प्रत्यक्षात दक्षता पथक नेमून 33 अधिकारी निलंबित केले, 169 गुत्तेदारावर FIR दाखल केला, 8 कोटीची रिकव्हरी लावली आणि आज तागायत जिल्हा कोर्ट, माननीय सर्व हायकोर्ट औरंगाबाद, माननीय सर्वोच्च न्यायालयात एकाही कर्मचाऱ्याला बेल मिळालेली नाही, वसुलीची कारवाई संपूर्ण झालेली नाही, गुत्तेदाराकडून अधिकाऱ्याकडून पैसे वसूल झाले नाहीत आणि राजकीय हस्तक्षेप माननीय पालकमंत्री, माजी सध्याच्या खासदार आणि माजी पालकमंत्री यांनी पूर्ण हस्तक्षेप केल्यामुळे, बीड जिल्ह्यातील आमदारांनी हस्तक्षेप केल्यामुळे ह्या प्रकरणास विलंब लागत आहे. माझी विनंती आहे की लोकायुक्ताचे आदेश आहेत, सर्वोच्च न्यायालयाचे, उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, तरीही कारवाई का केली जात नाही? शासनाकडूनही परिपूर्णपणे आदेश देऊ नये, लोकायुक्ताने आदेश देऊ नये, माननीय जिल्हाधिकारी बीड, माननीय पोलीस अधीक्षक आणि कृषी खात्याचे अधिकारी झोपतेत का, हा माझा खरा आरोप आहे. आणि तात्काळ कारवाई करा आणि अटक करा अशी माझी मागणी आहे. आणि उद्याच्या 25 तारखे 23 तारखेला 23/2ला माझी स्वतःची लोकायुक्ताकडे ऑनलाईन सुनावणी आहे. त्यावेळेस माननीय जिल्हाधिकारी बीड, माननीय पोलीस अधीक्षक बीड आणि माननीय धीरज कुमार कृषी आयुक्त यांच्यासमोर सुनावणी लोकायुक्त समोर साहेबासमोर होणार आहे. त्यावेळेस मी संपूर्ण मुद्दे मांडून कारवाई करायला लावणार आहे. वसुलीची कारवाई झाली पाहिजे आणि अटकही झाली पाहिजे. ब्लॅक लिस्टमध्ये काही गुत्तेदारांना टाकलं नाही, काही अधिकाऱ्यांना उचलून पोलिसांनी अटक करावी व त्यांच्याकडून जनतेचा पैसा वसूल करावा ही माझी विनंती आहे.